नमस्कार मंडळी, मी Prathamesh Bobale तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला. तर गेला ब्लॉग मी टाकलेला आपला मुंबई टू संगमेश्वरचा, सोलो राईड होती माझी फर्स्ट सोलो राईड. तर आजचा व्हिडिओ बनवायचं खास कारण हे आहे की आज देवाला रूपं लागणार आहेत. तर आपण देवळात जाणार आहोत. कसं लागतात रूपं, देव कसा पालखीत बसवला जातो, कसा त्याचा शृंगार केला जातो, दागदागिने कसे घातले जातात देवाला, ते सगळं दाखवलं जातं. त्याला ताजा सण असं पण म्हटलं जातं. म्हणजे ताजा सण म्हणजे असं प्रॉपर नैवेद्य दाखवलं जातं देवाला, सगळं ताजं. आणि तर ते मी तुम्हाला दाखवतो सगळं पूर्ण व्हिडिओमध्ये कसं काय असणार आहे, काय असणार आहे. तर आपल्या चॅनलला स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ थोडी पण स्किप करू. खूप लोकांना माहिती नसतं की रूपं लागणं म्हणजे काय असतं, तर ते मी सगळं तुम्हाला आज प्रॉपर डिटेलमध्ये दाखवायचा प्रयत्न करेन व्हिडिओमधून. तर तुम्ही बघू शकता. आणि नैवेद्य वगैरे कसं दाखवतात ते पण मी दाखवेन, तो छोटा शॉर्ट टाकेन मी नैवेद्याचा. पण प्रॉपर आजचा मेन मोटो आहे की लोकांना कळलं पाहिजे की रूपं लागणं म्हणजे काय एक्झॅक्टली, कारण खूप लोकांना माहीत नाही आहे, कारण सगळे लोकं पालखीला येतात. तर मी तो प्रयत्न करतो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा. आता आपण जाऊया देवळामध्ये डायरेक्ट आणि बघूया रूपं कशी लागतात, कारण मी पण खूप वेळाने आलो आहे. मी लहान असताना आलेलो, तर मला पण त्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. मी समजून घेईन आणि तुम्हाला पण दाखवेन, तर तुम्ही पण बघून घ्या. आणि चला टाईम वेस्ट न करता आपण स्टार्ट करूया. आता निघालो आहे देवळात जायला आणि आपलं देऊळ आहे संगमेश्र्वर चिखली शेनवडे गावामध्ये. तर तुम्ही बघू शकता आमच्या घरापासून हार्डली पाच ते दहा मिनिटावरती आहे. आणि आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, तर देवळात जाऊया. देवळात पोचलेलो आहे आणि आता तुम्ही बघू शकता पालखी पूर्ण खाली आहे. थोड्याच वेळात पूर्ण पालखीचा रूप बदलला जाईल. तर तुम्ही बघू शकता देव आताच पेटीतून बाहेर काढले आणि त्या साईडला ठेवले जात आहेत देवांना आंघोळ वगैरे घालण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता देवाची साफसफाई चालू आहे. म्हणजेच त्याला प्रॉपर ब्रशने वगैरे क्लीन करून तुम्ही करू शकता. आणि जर देव तुमचे चांदीचे असतील तर तुम्ही एक काम करू शकता, कॉलगेटची जी पावडर येते ना, जी खूप पहिला मिळायची, ती तुम्ही वापरू शकता. त्याच्याने जर तुम्ही क्लीन केलं तर प्रॉपर एकदम क्लीन होतं. चांदीचे देव वगैरे असेल किंवा घरी तुमचं जे काय असेल तर तुम्ही बघू शकता ते चांदीच्या मूर्त्यांना जर तुम्ही कॉलगेटची पावडर लावला तर खूप छान पद्धतीने ते क्लीन होत क्लीन होतं आणि अशा पद्धतीने साफ केली जाते. मग पावडर वगैरे लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने आंघोळ घातली जाते देवाला आणि मग चांगलं त्याला छान पुसवून सुकून मग त्याला साफ करून मग त्याची पुढची प्रोसेस चालू होते. तर तुम्ही बघू शकता इकडे पालखी ठेवण्याची तयारी चालू आहे. तर पालखी खाली पालखी ठेवायच्या अगोदर खाली पासोडा हातरला आहे, तर त्याच्यावरती आता पालखी ठेवली जाईल. आमच्या पालखीमध्ये दोन देवी आहेत, एक जुगाई देवी आणि एक पावनाई देवी. तर आता इकडे पालखी ठेवली जाईल आणि मग त्याची सगळी तयारी केली जाते. तर तो पासोडा वगैरे हातरून त्याला साईडने प्रॉपर सगळं कवर करून मग ते सगळं दिसेलच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप करू नका. आता तुम्ही बघू शकता त्या साईडला साड्यांची तयारी चालू आहे. साड्यांचे प्रॉपर प्लेट्स काढले जातात आणि डिझाईनच्या हिशोबाने ती वरती घेतली जाते आणि मग त्याला चांगले पिनअप करून साड्या एक साईडला ठेवल्या जातात, कारण देवीला त्या साड्या नेसवल्या जातात. तर त्याची ती प्रॉपर डिझाईन वगैरे वरती काढून मग सगळं एक साईडला ठेवतात. आणि आता तुम्ही बघू शकता हे आपले गावचे सोनार आहेत, यांचं नाव आहे बंडू शेठ. यांचा मान असतो प्रत्येक वर्षी देवीला दागदागिने किंवा देवीचा शृंगार करायचा. तर तुम्ही बघू शकता दोन्ही देवी बाहेर काढलेल्या आहेत, एक जुगाई देवी आणि पावनाई देवी. तर पहिला जुगाई देवीला त्यांनी तयार करायला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग जुगाई देवीचं झाल्यानंतर मग ते पावनाई देवीला सजवतील. तुम्ही बघू शकता चांगलं दागिने वगैरे घालून ते सजवत आहेत देवीला. तर जुगाई देवीला त्यांनी सजवून ठेवलेलं आहे आणि आता त्यांनी सुरुवात केलेली आहे पावनाई देवीला. पावनाई देवीला सुरुवात केली आहे त्यांनी सजवायला. तर तुम्ही बघू शकता देवीला कसे दागिने घातले जातात किंवा अलंकार देवीला चढवला जातो. अलंकार आणि दागिने एकच गोष्ट आहे, पण किती सिस्टमॅटिक पद्धतीने ते घालतायत आणि प्रत्येक वर्षी तेच देवीला सजवतात. त्यांचा मान आहे तो बंडू शेठ यांचा, ते सोनार आहेत आपल्या गावचे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित पद्धतीने ते घातले जातात सगळ्या गोष्टी, नथ, कानातले, गळ्यातला वगैरे सगळं त्यांनी व्यवस्थित घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता देवीला पूर्णपणे सजवून झालेलं आहे. तर आता देवी दोन्ही पालखीत बसवल्या जात आहेत, एक जुगाई देवी आणि पावनाई देवी. पहिली जुगाई आणि दुसरी पावनाई देवी. तर तुम्ही बघू शकता आता ते सगळं सजवून झालेलं आहे. तर तिथे बसवून प्रॉपर ते बांधलं जातं मागे, कारण ते पडू वगैरे नाही. आणि मग त्या मागून त्या रशीने प्रॉपर बांधलं जातं. आणि हे मान गावचे गावकर आणि गावठ्यांचा असतो, प्रॉपर त्यांना देवींना बसवायचा आणि साड्या वगैरे नेसवायचा आणि प्रॉपर पूजा वगैरे जी केली जाते ते गावचे गुरव असतात, त्यांना सगळा मान असतो पूजेचा. तर तुम्ही बघू शकता आता साड्या वगैरे नेसवून झालेल्या आहेत. तो मला शॉर्ट घेता नाही आला कारण थोडी गर्दी होती. तर हे प्रॉपर साड्या वगैरे नेसवून झालेल्या आहेत, जशा प्लेट काढल्या तशा. आणि आता साड्या वगैरे नेसवून झाल्यानंतर आता पूजेचा मान असतो गावच्या गुरुवांचा. तुम्ही बघू शकता आता ते पूजाला सुरुवात झालेली आहे. आता पूजा झाल्यानंतर देवाला गाराणा घातला जातो.
आजपासून
तर सगळी तयारी झाल्यानंतर देवीला असा गाराणा घातला जातो. आणि आता तुम्ही बघू शकता शेवटचा फायनल लुक आपल्या देवीचा कसा आहे, जुगाई आणि पाहुण्या देवीचा. तर कसा त्यांना प्रॉपर शृंगार केला आहे, कसा अलंकार चढवला आहे, प्रॉपर साड्या कशा घातल्या आहेत, त्या साड्या बांधल्या आहेत साईडने कारण हलू नयेत म्हणून. आणि हा फायनल लुक तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आमच्या गावात रूपं लागणं असं बोललं जातं, म्हणजे संगमेश्र्वर शेनवडे ह्या गावामध्ये. तर तुमची कशी पद्धत आहे एकदा नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आमच्या गावी रूपं लागणं असं बोललं जातं. तर तुम्ही आता बघू शकता पालखी निघायला रेडी आहे, पूर्ण रेडी टू गो आहे. आणि आता हे बाजूला आमचे गावचे देव आहेत सगळे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि आता पालखी निघायला रेडी आहे मानकऱ्यांकडे जायला. तर आता पालखी थोड्या वेळात इकडनं निघेल सानेवर जायला होळीच्या. तर अशा पद्धतीने आमच्या गावी रूपं लावली जातात. तर अशी आमची प्रथा आहे, म्हणजे प्रत्येकाचे मान असतात, गावगावकऱ्यांचे, गुरुवांचे, गावठ्यांचे किंवा सोनारांचे, प्रत्येकाचे मान असतात आपल्या गावात. रूपं लावणं म्हणजे देव पालखीत बसवतात त्याला. हे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्की एकदा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. तर वेळ आता तुमचा निरोप घ्यायची, तर भेटूया. चला, राम राम.